विद्यार्थ्यांनी धावत यायचं आहे.
द्वितीय क्रमांक कुमारी धनश्री दिगंबर लिचडे, 11वी विज्ञान.
समयस्फूर्त भाषण स्पर्धा.
काकाचं काम बहुत वेगळं आहे.
प्रथम क्रमांक कुमारी रोहिणी रमेश सार्वे, 11वी विज्ञान.
काका काही येऊ नाही.
द्वितीय क्रमांक गरदीप सिंग दिलबाग सिंग गिल, 11वी विज्ञान. समयस्फूर्त भाषण स्पर्धा.
गीत गायन स्पर्धा प्रथम क्रमांक कुमारी खुशी देवेंद्र उपाध्याय, वर्ग 11वी वाणिज्य. खुशी देवेंद्र उपाध्याय. द्वितीय क्रमांक मनदीप कौर दिलबाग सिंग गिल, 11वी कला.
अंताक्षरी स्पर्धा वर्ग 12 विज्ञान प्रथम कुमारी प्रतीक्षा डाबरे व ग्रुप. अंताक्षरी स्पर्धा कुमारी प्रतीक्षा डाबरे व ग्रुप, वर्ग 12वी विज्ञान. द्वितीय क्रमांक कुमारी श्रुती झंझाड व ग्रुप, वर्ग कला व वाणिज्य. कुमारी श्रुती झंझाड व ग्रुप, वर्ग 11 व कला वाणिज्य ग्रुप.
बचाव स्पर्धा प्रथम क्रमांक कुमारी धनश्री दिगंबर लिचडे, 11वी विज्ञान. द्वितीय क्रमांक गरदीप सिंग दिलबाग सिंग गिल, 12वी विज्ञान.
वादविवाद स्पर्धा प्रथम क्रमांक गरदीप सिंग दिलबाग सिंग गिल, 11वी विज्ञान.
वादविवाद स्पर्धा प्रथम क्रमांक गरदीप सिंग दिलबाग सिंग गिल, 12वी विज्ञान. द्वितीय क्रमांक कुमारी रागिनी कांतिक मेश्राम, 12वी कला. रागिनी मेश्राम.
शुद्धलेखन स्पर्धा प्रथम क्रमांक कुमारी सोनाली संजय खेडीकर, 12वी वाणिज्य. द्वितीय क्रमांक कुमारी रागिनी कांतिक मेश्राम, 12वी कला.
फॅशन शो स्पर्धा नयन महेश सरदारे, 12वी विज्ञान, प्रथम क्रमांक. नयन सरजारे, 12वी विज्ञान. द्वितीय क्रमांक निकिता कालिदास दोनोडे, 11वी कला. फॅशन शो स्पर्धा द्वितीय क्रमांक निकिता दोनोडे, 11वी कला.
सरजारे नाव नाव काय तुझं?
निकिता दोनोडे.
निकिता.
कनिष्ठ विभागातील क्रीडा विभागाद्वारे काही सांघिक खेळांची आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मारचेंडू या खेळामध्ये वर्ग 12वी वाणिज्याचे मुले प्रथम क्रमांकावर आहेत. द्वितीय क्रमांक 12वी कला मुले, 12वी विज्ञान मुली प्रथम क्रमांक, 11वी कला मुली द्वितीय क्रमांक. त्यानंतर कबड्डी या खेळामध्ये 12वी कलाची मुले प्रथम क्रमांकावर आहेत. त्यानंतर 12वी विज्ञानची मुले द्वितीय क्रमांकावर आहेत. आम्ही नावांची फक्त घोषणा करीत आहोत.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
कबड्डी या खेळामध्ये मुलींच्या संघामध्ये वर्ग 12वी विज्ञान प्रथम क्रमांकावर आहे व 12वी वाणिज्य द्वितीय क्रमांकावर आहे.
कबड्डी या स्पर्धेत 17 वर्ष वयोगट तालुक्यात द्वितीय क्रमांक आलेला आहे लाभवंती सोनवाने व संघ. या विद्यार्थ्यांनी स्टेजवर यायचं आहे. लाभवंती सोनवाने व संघ. कबड्डी 19 वर्ष वयोगट जिल्हास्तरीय स्पर्धा द्वितीय क्रमांक आहे कांचन कृष्णा कोकोडे व संघ.
17 वर्षीय थ्रोबॉल स्पर्धा यामध्ये वंशिका संजय कोमेजवार व संघ या विद्यार्थ्यांच्या नावांची आम्ही घोषणा करीत आहोत.
सांस्कृतिक विभागांतर्गत एकल नृत्य व समूह नृत्य या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एकल नृत्य या भागात वंशिका डायरे 11वी वाणिज्य व द्वितीय क्रमांक आहे सानिया मेश्राम 12वी विज्ञान. समूह नृत्यामध्ये पल्लवी पचारे व ग्रुप 12वी कला प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक आहे वैभवी खेडीकर ग्रुप 11वी विज्ञान.
या विद्यार्थ्यांनी स्टेजवर येऊन आपलं पारितोषिक घ्यायचं आहे.
डायरे ना डायरे.
एकल नृत्य वंशिका डायरे प्रथम क्रमांक, सानिया मेश्राम द्वितीय क्रमांक.
समूह नृत्य पल्लवी पचारे व ग्रुप द्वितीय क्रमांक वैभवी खेडीकर व ग्रुप.
थांब का, थांब. पहिली दुसरी.
आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी आजूबाजूच्या लहान लहान गावातून येत असतात. आमचे कनिष्ठ महाविद्यालय सकाळी 7:30 वाजता सुरू असते. विशेष बाब म्हणजे आमच्या महाविद्यालयाचा प्रणय बांडेबुचे दररोज सकाळी 6 वाजता महाविद्यालयात रोज हजर असतो व नियमित तासाला उपस्थित असतो. अशा या विद्यार्थ्याचा आपण विशेष सत्कार करीत आहोत. प्रणय बांडेबुचे, वर्ग 11वी वाणिज्य. प्रणय बांडेबुचे. वरिष्ठ विभागामध्ये सांस्कृतिक विभागाअंतर्गत काही स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात विजयी झालेल्या स्पर्धकांच्या नावांची घोषणा आम्ही करीत आहोत. फॅशन शो स्पर्धा प्रथम क्रमांक सोनाली वंजारी. फॅशन शो स्पर्धा प्रथम क्रमांक सोनाली वंजारी, द्वितीय क्रमांक श्रेया काटगाये. प्रोत्साहनपर बक्षीस जिवंतिका जांभुडे.
अंताक्षरी स्पर्धा प्रथम क्रमांक विनय रोकडे, जैनब सिद्दीकी, भाग्यश्री नंदेश्वर समूह आहे. द्वितीय क्रमांक समूह आहे वैष्णवी ठावकर, श्रेया काटगाय, चंद्राज खांदारे.
फॅशन शो स्पर्धा प्रथम क्रमांक सोनाली वंजारी, द्वितीय क्रमांक श्रेया काटगाये व प्रोत्साहनपर बक्षीस जिवंतिका जांभुडे.
अंताक्षरी स्पर्धा प्रथम क्रमांक विनय रोकडे व समूह, द्वितीय क्रमांक वैष्णवी ठवकर व समूह.
हे येण्यापूर्वी एक मी घोषणा तुमच्या पुढे करतोय. काल आपले जे पाहुणे होते, बेरार फायनान्स लिमिटेडचे संस्थापक चेअरमन आदरणीय जोगदर साहेब यांनी आपल्या सगळ्या महाविद्यालय परिसराला भेट दिली. आपल्या सगळ्यांच्या सोबत ते काही राहिले आणि जाताना त्यांनी मला आश्वस्त केलं आहे की वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये त्यांनी 1 लाख रुपयाची ठेव आपल्याकडे ठेवली आहे. म्हणून त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. आणि पुढच्या वर्षी करता त्यांनी मला विचारलं की तुमचं ड्रीम काय आहे. मी त्यांना सांगितलं की ड्रीम तर भरपूर आहेत सर, पण निदान प्रत्येक फॅकल्टीमध्ये 2 प्रोजेक्टरच्या युक्त अशा रूम असल्या पाहिजे असं आमचं ड्रीम आहे. तेही त्यांनी मान्य केलं आहे. पुढच्या जुलैमध्ये त्यांच्याकडून आपल्याला अशा प्रकारचे प्रोजेक्टरसुद्धा प्राप्त होणार आहे 5 लाख रुपयापर्यंत. म्हणून त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत, धन्यवाद. आणि माईकच्या पलीकडे जाऊन बोलायला काही हरकत नाही की अशी पाहुणे येवो आणि आम्हाला भरभरून देऊन जावं. धन्यवाद.
गीत गायन स्पर्धा प्रथम क्रमांक स्नेहा मिश्रा. गीत गायन स्पर्धा प्रथम क्रमांक स्नेहा मिश्रा, द्वितीय क्रमांक जैनब सिद्दीकी.